माझे पत्रकार मित्र वाट बघत असतील भाई काय बोलतात काय विषय आम्हाला खास बात मिळेल काय आज काय मिळणार नाही त्याची आम्हाला सगळ्यांना घेऊन जायचं आहे आम्हाला आमची महायुती टिकवायची आहे कोण चुकलं असेल तर त्यालाही सोबत घेऊन जायचं आहे आणि म्हणून आमचं ध्येय एकच कि शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांना अभिप्रेत असला विकास आपण पाहतोय पावसाळ्यामध्ये कोकणामध्ये दोन -दो पाऊस पडतो नद्या नाल्या सगळ्या दुर्लभ वाहतात सगळं पाणी जाऊन समुदायला मिळत पण कालपर्यंत ते अडवलं गेलं नव्हतं मला एकनाथी शिंदे यांना मुद्दाम धन्यवाद द्यायचे आहे की त्यांनी रामदास कदम स्वप्न होतं की कोयनाचं पाणी सर केम सी पाणी जे समजा करतं ते रायगड रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वाडीमध्ये कालव्यानं खेळलं पाहिजे हे माझं स्वप्न होतं ते त्यांनी काम हातामध्ये घेतलं त्यांनी कॅबिनेटचा निर्णय घेतला त्यांनी सर्वे करायला पैसे दिले त्यांनी केंद्रामध्ये प्रस्ताव पाठवला केंद्रातला प्रस्ताव होऊन मंजूर होऊन आलाय आणि म्हणून एक मोठं पाऊल एकनाथ शिंदे यांनी कोकणाच्या विकासासाठी उचललेलं आहे मी त्यासाठी देखील त्यांचं अभिनंदन करेन आणि विशेषत आपल्या मतदारसंघामध्ये एमआयडीसी आणण्याचं काम जे योगेदालाने हातामध्ये घेतलं आहे मध्ये आणि कोको कोरासारखी मोठी कंपनी आणून आठ हजार युवकांच्या हाताला काम देण्याचं जे काम कामदालाने हातात घेतलंय मी योगेदास मला कसं आभार मानतो हे कामाला आपण अपेक्षित आहे काही गावढळ लोक आहेत गावगावमध्ये जात आहेत ते फक्त आम्हाला शिव्या घालायचं काम करीत असतात त्यांच्याकडे बाकी विकासा विषय नाही कुठलाही विषय नाही रामदास कदमला शिव्या घातल्या की यांचं काम यांचा पक्ष वाढला यांचा पक्ष वाढला एवढं सांगतो या कोकणामध्ये रामदास कदमला ज्यांनी ज्यांनी शिव्या दिल्या ना ते सगळे संपले घसा दाळला गेले आयुष्यातला उठले तर हा जो तालुक्याचा जो कि झालाय ना तो होय मी केलाय यांच्या गावामध्ये पण पाणी आज पिलायचं आहे यांना पाणी मीच पाजलंय याच्या पुढे देखील मीच पाणी वाजणार आहे आणि म्हणून कुठलाही विकासाचं काम हातामध्ये न घेता विकासाचा दृष्टिकोन समोर न ठेवता फक्त शिव्या खाल् अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलणं कमळीच्या खाली जाऊन बोलणं हा का एकचवी कार्यक्रम या लोकांचा आहे मला त्यांची नावं पण घ्यायची नाही मुलाचं नाव घेऊन बोलणं मोठं देखील मला गावायचा नाही पण आमची कोकणातली जनता सुज्ञ आहे सुज्ञ आहे बेमानी भगव्यासिंह आम्ही केली नाही गद्दागी आम्ही केली नाही गद्दारी करण्याचं पाप हे उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे आणि गद्दागांना घेऊन ते पुढे चालले आज पत्रकारला एक गोष्ट मी तर मुद्दाम सांगतो आहे की काल पण कधी मी बोललो नव्हतो जवळला आहे सगळे आमदार कुठं गेला तर तुम्ही सुरुवात गुवाहाटी गुवाहाटीला गेले मला उद्धव ठाकरेंनी फोन केला मी फोन घेतले नाही माझ्या मोठ्या मुलाच्या सदेशच्या फोनवरती फोन आला तो सदेसाहेब साहेबांना बोलायचं आहे म्हटलं फोन स्पीकरवर ठेवू मी बोलतो त्यांना ऐकाव हो। म्हटलं उद्धवजी अजून वेळ गेलेली नाही अजूनही वेळ गेलेली नाही शिवसेना प्रमुखांचे ते स्वप्न होत काँग्रेसला संपवायचं ते स्वप्न सोडून तुम्ही काँग्रेस सोबत गेलात तुम्ही काँग्रेस सोडलीत असं आज संध्याकाळपर्यंत पत्रकार परिषद घ्या उद्या सकाळपर्यंत पत्रकार परिषद घ्या गुवाहाटीतून गेलेल्या गुवाहाटीमध्ये गेलेल्या शिवसेनेच्या सगळ्या आमदारांना खासगी विमानानं दोन तासामध्ये मातोमध्ये नाही आणलं तर माझं राग आमदार सुद्धा उद्या गणपती बसणार गणपतीची शपथ घेऊन सांगतोय मी हव्या शंभर टक्के सगळे आमदार तुमच्या बाहेर शिवाय गोवाटीतून फक्त काँग्रेस सोडून द्या बाळासाहेबांच्या आत्म्याला शांती लागणार नाही बघते मला म्हटले होय मी तुम्हाला फोन लावून सांगतो बांधवांना भगिनीन आज पुन्हा सांगतोय तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राला दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता शरद पवार साहेब मातोशि पोचले आणि तुमचा निर्णय बदलला मला त्यांनी मेसेज दिला की नाही आम्ही कायदेशीर लढा लढतोय ठीक आहे मग खोका विषय आला बुल पन्नास फोके कोणी घेतले असतात तर तुमच्या मातोश्रुद्धी यायला आपण दैवा ना मी सगळ्यांचं बोललो होतो मी एकनाथ शिंदेकडे बोललो होतो मी गुलाबराव पाटलांना बोललो होतो बाहेरच्या आमदार आमच्या प्रभाव मी दहा लोकांकडे बोललो म्हणते भाई जर काँग्रेस वर्ण असेल आम्ही तुमच्यासोबत हे वास्तव आहे महात्मा कोण गद्दार गद्दारची व्याख्या नेमकी काय आणि म्हणून याच्यावरती मी पुस्तक लिहिणार आहे पुस्तक लिहिणार आहे शिवसेना का सोडा लागली कोणामुळे सोडा लागली कोणी बेमानी केली कोणी गद्दागी केली छोटं पुस्तक म्हणून कोकणानं ते ने नेहमीच शिवसेनेच्या भगवा अजेंड्याला साथ दिले होय बांधव शिवसेना मोठी कोणी केली असेल ते माझ्या कोकणी बांधवांनी मोठी केले कोकणाने के मोठी केले आणि अर्थिक या कोकणावरती भगवा झेंडा फडकणार कोणाच्या मनामध्ये दुमत असल्याचं कुठलाही कारण नाही असे किती शेलपटल बाकडे येथील उड्या मारतील आणि जातील त्याला धरत नाही पण एक गोष्ट सांगतो योग्य किमान साठ हजाराच्या मतान सात हजार काल त्या लोकसभेला झालं आमच्या मुस्लिम बांधवांनी निर्णय घेतला होता मोदी हा त्यामुळे त्यांनी टक्के मतदान नाही केलं आमच्या बौद्ध बौद्ध बांधवांचा विषय होता संविधान संविधान बचाव त्यामुळे त्यांनी मतदान केलं नाही काही पण मी बांधवानी एका कितीला संधी देवे आपल्या समाज बांधवाला म्हणून त्यांनी देखील मतदान केलं नव्हतं आणि आमचे जे करवड होते ते म्हटले आम्ही घडावरती काय पडत आणबणार नाही हे धनुष्य बाग ते वास्तव आणि म्हणून त्याच्यामुळे काय लोकांना वाटलं आता आम्हाला वीड मिळालं आम्ही तसं स्वप्न नाही बळगू नका देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका